मराठी, हिंदी, कन्नड अशा विविध प्रसिद्ध गाण्यांच्या तालांवरील बहारदार नृत्य, पारंपरिक लोकगीतं, थोर समाज सुधारकांच्या जीवनावरील जनजागृतीपर पथनाट्य आणि शिवरायांच्या शौर्याची गाथा सांगणारी गीतं यांचं बहारदार सादरीकरण करत गडहिंग्लज तालुक्यातील तेरणी मराठी विद्यामंदिरच्या कलाकारांनी प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलं. एकापेक्षा एक नृत्य सादर करत विद्यार्थ्यांनी ग्रामस्थांची मनं जिंकली. तेरणीच्या मराठी विद्यामंदिर शाळेचा विविध गुणदर्शन कार्यक्रम शाळेच्या प्रांगणात पार पडला. नव्यानं बांधलेल्या रंगमंचाचं उद्घाटन गडहिंग्लज पंचायत समितीच्या माजी सभापती रुपाली कांबळे यांच्या हस्ते झालं. मुख्याध्यापक राजेंद्र देसाई यांनी शाळेकडून राबवलेल्या विविध उपक्रमांची माहिती दिली. यावेळी माजी सभापती रुपाली कांबळे, सरपंच करवीर उथळे यांचा सत्कार करण्यात आला. गणेश वंदना सादर करत विविध गुणदर्शन कार्यक्रमांना सुरुवात झाली. त्यानंतर बालकलाकारांनी एकापेक्षा एक बहारदार नृत्य सादर करत टाळी आणि शिट्ट्यांची दाद मिळवली. सोहळा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी मुख्याध्यापक राजेंद्र देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली रमजान अंकली, भास्कर पाटील, कामाना नाईक, अरुण दड्डीकर, परशुराम गायकवाड, सखरू भोसले, विजय पाटील, सुरेखा मगदुम या शिक्षकांनी परिश्रम घेतले. यावेळी उपसरपंच सोनव्वा कतिगार, विद्यमान सदस्य मोसमी मुल्ला, अर्जुन कांबळे, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष राजू इंगवले, विविध मान्यवर, विविध मंडळांचे पदाधिकारी आणि पालक उपस्थित होते.